सालाबादप्रमाणे यंदाही सहारा फाउंडेशनच्या वतीने दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा सादर साजरा करण्यात येत आहे. सदरच्या सदरचे कार्यक्रम हे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेले असून या कार्यक्रमासाठी विवेक माननीय श्री विवेक घाटगे, महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष, तसेच राजेश माननीय राजेश क्षीरसागर साहेब, महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष, तसेच इचलकरंजीचे माजी आमदार श्री सुरेशराव हाळवणकर हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित आहेत. सदरच्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारच्या विविध प्रकारे समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या आदर्श व्यक्तिमत्वांना पुरस्कार देण्यात येत आहे. यामध्ये प्रसाद गोविंद राना रानडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, विनयकुमार पाटील यांना आदर्श पत्रकार पुरस्कार, दिलीप शंकर हजारे यांना आदर्श आदर्श प्रशासकीय अधिकारी पुरस्कार, अनिल उपाध्याय यांना आदर्श इलेक्ट्रॉनिक मीडिया पुरस्कार, अशाच प्रकारे विविध मान्यवरांना विविध समाजात समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विविध मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात येत आहे.
फुटेज फक्त घे. नमस्कार, मी उमेश जाधव, सहारा फाउंडेशनच्या उपाध्यक्ष नात्याने दर सालबादप्रमाणे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस होणारे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष पापालाल संघवी आणि परवेज पापालाल संघवी आणि कार्यकारी अध्यक्ष महेश कांबळे, नवदुर्ग उमेश जाधव, सुरेश कुमार सेक्रेटरी पत्रकार, सुनील जमादार, विजय देसाई, महेश शिवळकर, जयंत बोकरे, युसुफ मकानदार, श्री सचिन कांबळे, श्री महेश पाटील, श्री सचिन सुतार या सर्व सदस्यांनी ह्या पुरस्कार सोहळ्याचा
असं ते बोला, काय अडचण, बोला, पुढचं बोला.
हा पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. सहारा सहारा फाउंडेशनच्या वतीने सर्व क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचा कार्यक्रम सहारा फाउंडेशननं करत आहे.
नमस्कार, मी महेश कांबळे. आपल्या कबनूरमधील कार्यरत असलेले सहारा फाउंडेशनचे यावेळी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस रोजी चोवीस दहा फेब्रुवारी जाहीर होत आहे. या सहारा फाउंडेशनचे जे पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष पापालाल संधी, परत कार्याध्यक्ष महेश कांबळे, परत आपले सचिव आपले स कुंभारसाहेब, परत उपाध्यक्ष आपले उमाजी जाधव साहेब, या सगळ्यांच्या कार्यरीतीत आपल्या सहारा फाउंडेशनचा पुरस्कार जाहीर होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित विवेक घाटगे, आपल्या गोवा राज्य महाराष्ट्राचे बार असोसिएशनचे अध्यक्ष. तरी आपल्या या कार्यक्रमाला सर्व पुरस्कार जे जाहीर केलेले आहेत, सर्व क्षेत्रातील उल्लेखन केलेले आहेत. या पुरस्कारासाठी आपलं दहा तारखेला पुरस्कार जाहीर होत आहे. या पुरस्कारासाठी सर्वांनी उपस्थित राहावे ही सगळ्यांना माझी नम्र विनंती.
बरं, फुटेज फक्त घेतो.